भेंडी महाल इथं संत सेवालाल महाराज जयंती उत्साहात. बार्शी टाकळी तालुक्यातील मौजे भेंडी महाल इथं दरवर्षीप्रमाणे यंदाही संत सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त भव्य महापालखीचं आयोजन करण्यात आले होते. या निमित्तानं भेंडी महाल गावातून पारंपरिक पद्धतीनं पालखी मिरवणूक काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात भक्तिमय वातावरणात पालखी फिरवण्यात आली. संत सेवालाल महाराज जयंती दिनाचं औचित्यानं संत सेवालाल महाराज उपासना मंडळतर्फे ग्रंथपरायण करण्यात आले. तसेच मंदिरामध्ये महाआरती व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात महिला मंडळी, पुरुष, ज्येष्ठ नागरिक तसेच तरुण तरुणी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. विशेष म्हणजे लहान बाळांनी साकारलेले महापुरुषांचे वेध आणि आनंदी सहभाग पाहून भाविकांचं मन मोहून गेले. संत सेवालाल महाराज मंदिर परिसर ते भवानी माता मंदिर, विठ्ठल मंदिर, गजानन महाराज मंदिर, होळी चौक आकर्षक सजावटीनं उजळून निघाले होते. मंदिर परिसरात भक्तांची मोठी गर्दी उसळली होती. संत सेवालाल महाराजच्या घोषणानं संपूर्ण परिसर भक्तिमय झाले होते. यावेळी सेवालाल महाराज मंदिराचे पुजारी बाबूसिंग राठोड, तांड्याचे नायक वामन राठोड, कारभारी दशरथ राठोड, तंटामुक्ती अध्यक्ष उल्हास राठोड, प्रदीप राठोड, वसुदेव महाराज, रोहिदास जाधव, बळीराम राठोड, आलासिंग टेलर, बंडू राठोड, समाधान टेलर, दयानंद राठोड, डॉक्टर विकास जाधव, आलासिंग पवार, वडगावचे श्रीकृष्ण महाराज. या पवित्र सोहळ्यामुळं भेंडी महाल नगरी भक्तिमय, श्रद्धा व उत्साहाचं वातावरण निर्माण झाले होते.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.